पण आपण माया बाजार माई भूल गए करतानी एके ठिकाणी कसं काही वासया बडा पसारो रे पराणिया जीवडा पामणो चार दनेरो र. काही वासया बडा पसारो रे पराणिया जीवडा पामणो चार काही वासया बडा पसारो रे पराणिया.
अरे.
ए काही वासया बडा पसारो रे पराणिया. ए लंकारो राज राजा रावणेरो तेहतीस कोटी देवतार बारो पल घडी माई बोरिया सदारो रे पराणिया
वा वा. वा भाई वा भाई वा. जीवडा पामाळो चार रो काही वाचा
पसारो रे पराणिया.
जीवडा पामाळो चार रो.
ए कंस राजा राजा मथुरारो अभिमानी वेरी किसनेरो एके चोकेती स्वर्ग सिदारो रे पराणिया.
वा. वा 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 वा. जीवडा पामाळो चार रो काही वाचा पसारो रे पराणिया जीवडा पामाळो चार रो.
हो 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 पच काही वासया वडा पसारो रे पराणिया जीवडा पामणो चार दनेरो र. लंकारो राज राजा रावणेरो तेहतीस कोटी देवता रवारो पण पल घडीम बोरिया सदारो. हो वेळ कोणी लागी आखिर पापण न लवतो रावण गत प्राण वेगो मेरे सज्जनो. करण प्रकाश गोपा राठोड एनु समिती एक सौ एक रुपया सप्रेम भेट. धन्यवाद. तो कंस मामा राजा मथुरारो अभिमानी वेरी किशनेरो पण एके चोटेती स्वर्ग सिधारो. हो भगवाने ती वैर पाळेवाळा लोक सुद्धा कनासिक फाके फोका के पत्तो कोणी लागो. आपण काही विषाद चक्रन काही वासया बडा पसारो रे पराणिया.
जीवडा पामाळो चार रो काही वाचा पसारो रे पराणिया जीवडा पामाळो चार रो.
दशरथ राजा राजा अयोध्यारो देव दैत्यान रणे मजी धरो पुत्र पुत्र के न प्राण दिनो रे.
वा. वा भाई वा भाई वा. जीवडा पामाळो चार रो काही वाचा पसारो रे पराणिया जीवडा पामाळो चार रो.
ए हिरण्यकश्यप राजा दैत्यारो तप करन मोते नदी तरो नरसिंह चिरन फेकायो रे पराणिया।
वा वा. बोल बोला. जीवडा पामणो चार दनेरो रा। काई वास आवडा पसारो रे पराणिया। जीवडा पामणो चार दनेरो रा।
हो, हो, हो। पण दशरथ राजा अयोध्यारो राजा र, देव दैत्या रणेर माई जीतो, पण जेन पुत्र संतान छेनी, बेटा, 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 चार बेट बेटा हुए, चारी बेट बेटा अंतिम प्राण आवो जना कोई कन छेनी। पुत्र पुत्र केतानी प्राण देनाको मेरे सज्जनो। हिरण्यकश्यप राजा दैत्यारो तप करन मोतेन जीतो, पण वोन सुद्धा मोत छोडी कोनी। आशो मनख्यारो जीवन छ मेरे सज्जनो। करतानी राजलाबाई यांची मुलगी खुरमपूर येनु समिती एकावन्न रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। आणि लहू चव्हाण खुरमपूर रेवाळ ओनु समिती बी एकावन्न रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। कारण गुरुजी केगे, आशे आशे लोक धन संपत्ती सारी छोडन चले गे, येनून सुद्धा भगवान परमात्मा छोडो कोनी, मोतेन जीतेवाळेन मोत छोडी कोनी, आपणेन छोडेवाळ कोनी। कारण प्रल्हाद हात जोड ताणी केरो,
आहे।
हात साथी छेनिया कोई केरो।
वा रे भाई बोला।
पूरो भरोसो भगवानेरो रे पराणिया।
जीवडा पामणो चार दनेरो रा। काई वास आवडा पसारो रे पराणिया। जीवडा पामणो चार दनेरो रा।
ए प्रल्हाद गुरु हात जोड केगो।
वा रे वा रे वा।
साथी छेनी कोई हात कोई केरो।
बोल बोला।
पूरो भरोसो भगवानेरो रे पराणिया।
जीवडा पामणो चार दनेरो रा। काई वास आवडा पसारो रे पराणिया। जीवडा पामणो चार दनेरो रा।
हो, हो, हो। तो काई वास आवडा पसारो रे पराणिया, जीवडा पामणो चार दनेरो र। हो, कर सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। खिला पिला कर देह बढ़ाया, उसे भी आग जलाना है। पड़ा रहे वो माल खजाना, छोड़ सभी को जाना है। कवडाई संपत्ती, धन संपत्ती भी है, सब एक दन छोडन जाणू लाग्याळो छ। जगेर माई भलाई अगर बुराई, ए दी वात आछो किंवा भला, बस ये अतरीच वात आपणे सोबतेम रेवाळी छ। करन प्रल्हाद गुरु हात जोडन केगो, आत साथी कोई केरो छेनी मेरे सज्जनो। भगवान परमात्मा एक जीवेरो वालीदार छ, कोई केरो छेनी। करतानी ओने के ठिकाणी कसं अभिमान छोड रे पराणी हो, दो दिन को, दो दिन को जीवे पामणी हो रे। अभिमान छोड रे पराणी हो, दो दिन को,
दो दिन को जीवा
पामणी हो रे। अभिमान छोड रे पराणी हो, दो दिन को,
दो दिन को जीवा पामणी
हो रे। ए माता पिता की केना, माता पिता किसी के नार पुत्र भाई बेन कोई साथी छेनी तोना।
बोलो राम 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 रघुपति
एकलेन जाणो रे पराणी हो।
दो दिन को दो दिन को जीव पामणियो।
अभिमान तोड रे पराणी हो।
दो दिन को दो दिन को जीव पामणियो।
आहो। किशोर प्रकाश राठोड एक सौ रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। तो मेरे सज्जनों, गुरुजी अनेक अनेक भजनेर माई मनक्यानो उपदेश करच। अभिमान छोड रे पराणिया, दो दिन को दो दिन को जीव पामणिया। दी दनेर पामण चाचा सवारे भरोसो छेनी। आपण करता सोने श्री धन सवार पर बात निकळ जाय, भरोसो छेनी। नऊ महिना नऊ दनेर जन्म मन खारो वची आपण मालम छ, पण कनासिक मराचा ई मात्र कळेनी। हो, तो गुरुजी के ठिकाणी कसं संसार चिंता खागी सेना।
संसार चिंता खागी सेना।
अरे रे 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 संसार चिंता हो खागी सेना।
संसार चिंता खागी सेना।
कोणी छोडतो न सावधान,
आजो
कोणी छोडतो न सावधान।
कोणी थोडा थोडा सावधान, कोणी थोडा थोडा सावधान।
प्रभो वासनारो भूको अंग अंग जारो,
हे वासनारो भूको अंग तारो
काळ दाबियार लारे लारे,
वारे
कोण काळ दाबियार लारे लारे।
दोन काळ दाबियारो लार लार
वा वा
काळ दाबियारो लार लार।
हे सारी संसार सुखेरो करी हो,
वा वा
वा सारी संसार सुखेरो करी हो।
सारी संसार सुखेरो करियू।
पण कनासी मारी हो कळ कोणी, पण कनासी मारी हो कळ कोणी।
कनासी मारियू कळा कोणी,
वा वा
कनासी मारियू कळा कोणी।
आहो सारी संसार सुखेरो करी हूँ पण कनासी मरी हूँ कळ कोणी कळच काही हो मन ख्याल लागत ही करी हूँ करी हूँ असो करी हूँ असो करी अनेक प्रकारे मन मन ख्याल म्हणे माई चिंता रच चिंतन करच पण कणासी काळ गाठ लिए केतु आहे मेरे सज्जनो. हो करण चालू भटने पर किशन जाधव लोणार एक सौ रुपये सप्रेम भेटा धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ संजय राठोड देऊळगाव कुंडपाळ एकावन्न रुपये सप्रेम भेटा धन्यवाद. तो सारी संसार सुखेरो करी हूँ पण कनासी मरी हूँ कळ कोणी वासनारो भूको अंग अंग जारो काळ दाबी आरो लार लार. हो मनख्या ई करू करू आशारी पकडन वच रामकड तोड नाको असे प्रकारे रो मनख्यारो एक प्रकारे खिलोणाच खिलोणा करतानी अभिमान तोड रे पराणे हो
दो दिना को दो दिना को जीवा पामारियो
अभिमान तोड रे पराणी हो
दो दिना को दो दिना को जीवा पामारियो.
ई तो दहेज देवेरो
आहा
ई तो दहेज देवेरो सारी धन कुबेरेरो आता काही तारो मारो
बोलो राम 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 रघुपति राजा राम.
सारी झूठो पसारो पराणी हो दो
दो दिना को दो दिना को जीवा पामारियो
अभिमान तोड रे पराणी हो
पामारियो दो दिना को दो दिना को जीवा पामारियो.
आहो करण माता पिता किची केन नार पुत्र भाई भेन कोई साथी छे नहीं तो न बस एकले आयचा आणि एकले जावाळचा. तेरे जितने है साथी वक्त का चलन देंगे, छिन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे. बस तार आवळ गोळ मित्र परिवार ये तोन वाट लगाय पुरताचा मेरे सज्जनो. हो तू आयची एकलो जावाळोची एकलो मरेर बाद तार सोबते माई अंगारे कोई उडी नाखेवाळ कोणी दहे देवेरो धन कुबेरेरो आता आपण काही छे नाही इसे झुटो पसारच मायारो बाजारच पण येरे माई आपण मारो मारो करतानी जाग मरजारेचा करण जसो जरा ज्ञाने ती देखलो जरा ज्ञाने ती देखलो सारी सरे ठालो पालो सेना नीम तेन मेलो मेलो
बोलो राम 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 रघुपति राजा राम.
मत नाम भूल रे पराणी हो दो दिन को
दो दो दिना को जीवा पामारियो
अभिमान तोड रे पराणी हो
पामारियो दो दिना को दो दिना को जीवा पामारियो.
ए जनावत ओरी सता जनवत ओरी सता हल झाडे रोर पता अभिमान कतवता
हा बोलो राम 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 रघुपति राजा राम.
भगवान दाता रे पराणी ओ लोटी नाको
लोटी नाको जीवा पामणियो.
अभिमान छोड रे पराणी ओ
लोटी नाको लोटी नाको जीवा पामणियो.
आहो जनावच ओरी सत्ता हाल झाडेरो पत्ता पण अभिमान कतवता पण आपण अभिमान करू करायचा. अरे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली कच भगवान परमात्मा राहते काही सत्ताच. मी हलविल्या मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणू हले जगाते चाळिता. मार सत्ताशी दन निकळेनी. हो मी बोलविल्या वेद बोले, मार बोले व्यतिरिक्त वेद बोलेनी आणि मार सत्ताशी ए दही मार प्राणीने जागा छोडून कोई अधिकार छेनी. सारी सत्ता परमात्मा हातेर माईच. पच जरा ज्ञाने ती देखलो सारी छरे ठालो पालो शेण निमतेन मेलो. आपण फक्त निमित्त मात्राचा. ये घरेर मालक मचू, ये घरेर मालक आपण कोई छेनी, ये घरेर आपण राखणदारचा राखणदार. आपण राखणदार को आपण एकदम एक घर सोडून जायवाळचा पण लारे आयवाळ पिढी ये पर मजा मारेवाळच. हो दुसरे धन आपण सांभाळ मेले मेरे सज्जनो. कारण साधना ज्ञानेश्वर राठोड ये याडीर नाथ कोण काय.